NEET पेपर फुटीचे धागेदोरे आता थेट Latur पर्यंत पोहोचले. Nanded च्या ATS पथकानं Latur च्या दोन शिक्षकांना ताब्यात घेतले. संजय तुकाराम जाधव आणि जलील उमरखा पठाण हे दोन्ही पीएचडी धारक आरोपी जिल्हा परिषदेत शिक्षक आहेत. ते शिक्षक असले तरी Latur मध्ये ते खाजगी क्लासेस घेतात. रात्री उशिरा ATSनं छापेमारी करत त्यांना ताब्यात घेतले. ATS अधिकाऱ्यांकडून त्यांची सध्या चौकशी सुरू आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी वैभव बालकुंदे यांनी.
NEET पेपर फुटीमध्ये ज्यांना ताब्यात घेण्यात आले ते जलील पठाण यांचं हे घर आहे. आपण पाहू शकता की Latur शहरामधले हे त्यांचं घर आहे. वैद्यकीय प्रवेश परीक्षेच्या जे NEET पेपर फुटीचे धागेदोरे आता खाजगी कोचिंग क्लासेसच्या फॅक्टरी बनलेल्या Latur पर्यंत पोहोचलेले आहेत. Nanded च्या ATS पथकाने Latur मधून दोन ठिकाणी छापे टाकून जिल्हा परिषदेच्या दोन शिक्षकांना ताब्यात घेतलेलं आहे. संजय जाधव आणि जलील पठाण अशी दोघांचे नावे आहेत. पेपर फुटी प्रकरणात या शिक्षकांना आता ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांची चौकशी सध्या Nanded ATS करत आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी जलील पठाण यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांची आता चकोल चौकशी जी आहे ते सुरू आहे. पाहायला गेलं तर ते कातपूर या जिल्हा परिषद शाळेमध्ये मुख्याध्यापक म्हणून पदावर होते आणि शिक्षण विभागाकडून सुद्धा आता हालचालीला वेग आलेला आहे. चौकशी पूर्ण झाल्यानंतर त्यामध्ये जर काही तथ्य आढळलं तर शिक्षण विभाग सुद्धा आता कारवाई करणार असल्याची माहिती सुद्धा शिक्षण विभागाकडून देण्यात आलेली आहे. Vaibhav Balkunde, Zee Media, Latur.
Zee 24 taas.